नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज वार बुधवार, दिनांक 16 जुलै 2025. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या बातम्या आज आपण पाहणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्हा प्रतिनिधी तुळशीदास नाईक याच्याकडून दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशी परिसरामध्ये सोमवार मंगळवारी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. या पावसामुळे प्रामुख्याने वाहतुकीला व्यत्यय झाला. साटेली भेडशी मार्गावर तसेच दोडामार्ग या मार्गावरील सर्वच वाहतुकीला प्रामुख्याने अडथळा निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. साटेली आणि भेडशी जवळून जाणाऱ्या नदीचे पात्र ओसांडून वाहून हे पाणी रस्त्याला येऊन लागले. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी आले, त्यामुळे वाहतुकीला फार मोठा अडथळा निर्माण होऊन त्रेधा तिरपीट झाली. पुलाजवळून जाणाऱ्या मार्गावर खूप व्यत्यय आला, कारण का नदीच्या काठाखालचा जवळचा गाळ काढल्या आलेला होता आणि त्यामुळे त्या गाळ काढलेल्या जागी देखील पाणी मोठ्या प्रमाणात साठलेले होते. त्यामुळे वाहतुकीला खूपच अडचण निर्माण झाली. साटेली भेडशी जवळून जाणारी नदीचे पाणी सर्व इतरत्र पसरल्यामुळे खूप काळ या मार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. पावसामुळे शेतीची कामे खोळंबली. अनेक मार्गावर ये जा करणाऱ्या लोकांना तिष्ठत थांबावे लागले. या पावसामुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जलमय झाल्याचे चित्र जिथे पाहायला मिळत होते. रस्त्यावरील खड्डे हे पाण्यामुळे दिसत नव्हते, त्यामुळे वाहतुकी करणाऱ्या वाहनांना कसरत करावी लागल्याचे पाहायला मिळाले. एकंदरीत या पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग, खास करून दोडामार्ग तालुक्यातील सर्वच कामे खोळंबली आणि या पावसामुळे 2 दिवस अक्षरशः दोडामार्ग तालुक्यातील लोकांची त्रेधा तिरपीट झाली. आई येथे ओव्हरलोड कोळसा वाहतूक करणारा ट्रक पलटी. अधिकारी, वाहतूक अधिकारी यांचे त्या विशेषतः याकडे दुर्लक्ष झाल्याचे पाहायला मिळाले. वझरे येथील वेदांत कंपनीला मोठ्या प्रमाणात गोवा येथून शेकडो ट्रकमधून ओव्हरलोड कोळसा वाहतूक गोवा आई ते वझरे असे होत असते आणि ही वाहतूक खास करून रात्रीच्या वेळी वाहतूक होते. अर्थात ही रात्रीच्या वेळी वाहतूक होते याचा अर्थ काय तो आपण लावू शकतो. साधारणतः या वाहतुकीला अवैध वाहतूक अशी उपमा या भागामध्ये देण्यात येते. यापूर्वी या कोळसा वाहतूक करणाऱ्या वाहनांचे अनेक वेळा अपघात झालेले आहेत, तरी सिंधुदुर्ग पोलीस तसेच दोडामार्ग पोलीस यांनी नियमबाह्य कोळसा वाहतूक करणाऱ्या वाहनांना अभय दिला आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कोणत्याही प्रकारची कारवाई किंवा दंड केला जात नाही. कोळसा वाहतूकमुळे लोकांना नाहक त्रास होत असून अशा प्रकारे ओव्हरलोड कोळसा वाहतूक करणारा ट्रक मंगळवारी सकाळी आई वळणावर पलटा झाला. नशिबाने चालक वाचला. या ट्रकमधील कडेला असलेल्या रस्त्याचं संरक्षण कठडा देखील या ट्रकने तोडले. कंपनीकडून ट्रक काढायला आलेले स्थानिकांनी त्यांना विरोध केला. गोवा राज्यातून महाराष्ट्र हद्दीत शेकडो ट्रक वाहतूक तसेच महसूल त्यांचा लाखो रुपये महसूल बुडवून अवैध कोळसा वाहतूक केली जात असल्याचा आरोप होत आहे. शेकडो ट्रक रोज पहाटेच्या आणि रात्रीच्या वेळी ये जा करत असतात. वेदांत कंपनी बेकायदेशीर ओव्हरलोड कोळसा वाहतूक करत असून त्यामुळे रस्ते खराब झालेले आहेत आणि यामुळे रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. शिवाय कोळसा वाहतुकीमुळे लोकांची झोपमोड होते, अपघात देखील होतात, पण याकडे प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचे पाहायला मिळत असल्याचा आरोप दोडामार्ग परिसरातील नागरिकांतून केला जात आहे. कोळसा वाहतूक करणारा ट्रक मंगळवारी सकाळी आई पर्ये गोवा रस्ता या ठिकाणी वळणावर क्षमतेपेक्षा जास्त कोळसा भरल्यामुळेच पलटी झाली. या ट्रक अपघातामुळे रस्ता कडेला संरक्षण कठडा तुटून गेलेला आहे. अवैध कोळसा वाहतूक करणारा ट्रक सिंधुदुर्ग वाहतूक पोलिसांना दिसत नाही का, यावरती कारवाई का करत नाही असा नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. आजच्या या बातमीपत्राचे संकलन होते तुळशीदास नाईक, दोडामार्ग. धन्यवाद.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला नियमित भेट द्या. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.